Good evening friends, कशा आहात सगळेजण? आशा करते की मस्त, आनंदी आणि हेल्दी असाल. तर आता आहे संध्याकाळची वेळ आणि मी आलेली आहे माझ्या शेतामध्ये. तर आमच्या शेतामध्ये जो पडीत भाग आहे, जिथे कोणत्याही प्रकारचं पीक किंवा लागवड केली जात नाही, अशा ठिकाणी आम्ही घेतलेला आहे फळांची झाडं. सो तुम्हाला माझ्या मागे दिसत आहे सगळी कलम, आंबा कलम घेतलेला आहे आणि बघूयात आणखी कोणकोणती झाडं आहेत ती. तर मी आहे माझ्या शेतामध्ये आणि तुम्हाला आज मी शेअर केलेलं आहे माझ्या शेतामध्ये जी कोणती आम्ही कलम लावलेली आहेत किंवा आंब्याची झाडं आणि इतर जी फळबाग आहेत. आंब्यांची झाडं लावून आम्हाला आत्ताच 1 ते 1.5 वर्ष झालेलं आहे आणि 1.5 वर्षामध्ये तुम्ही बघू शकताय आमच्या आंब्यांची बरीचशी झाडं अशी मस्त झालेली आहेत.
या झाडाचं म्हणजे काय तोडला मम्मी?
हा आंबा कलम आहे. सो तुम्ही बघू शकताय हा पहिला वर्ष आहे जो आंब्याला इतका छान असा मस्त मोहर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर ही जी सगळी झाडं तुम्ही बघता आहात ही आहेत आंबा कलम. तर हे एक झाड आहे आणि अशीच 10 ते 12 झाडं या आमच्या भागामध्ये आम्ही लावलेली आहेत. 2 ते 3 वर्ष झालेली आहेत या झाडांना लावून आणि बरीचशी यांची उंची देखील वाढलेली आहे. तर काही अशीही झाडं आहेत की त्यांना आता मोहरसुद्धा यायला लागलेली आहेत. जी खूपच लहान झाडं दिसत आहेत त्यांचा एक प्रॉब्लेम झाला होता. गावामध्ये बरीचशी गुरंढोरं आहेत, आमच्या घरीही आहेत, गायी आहेत. सो त्या जर शेतामध्ये शिरल्या तर अशी आंब्यांची झाडं आणि पानं खात असतात. आणि हे तुम्ही बघू शकताय यावर्षी ह्या झाडाला पहिल्यांदाच आंब्याला या मोहर आलेला आहे. तुम्हाला दाखवते, खूप सुंदर आणि खूप छान असं मोहर दिसतंय आणि पहिल्यांदाच हे मोहर या वर्षी या झाडाला आलेलं आहे. तुम्हाला दाखवते, पाहून खूप आनंद झाला कारण रोजच या झाडांना खूप मेहनत घ्यावी लागते. ह्या झाडांपासून आमची शेतातच विहीर आहे आणि विहीर ती थोडी लांबच आहे आणि एवढ्या लांबून रोज 2 ते 3 बालद्या पाणी प्रत्येक झाडाला घालावं लागत असतं, तुम्ही बघू शकताय. त्याचबरोबर ह्यांची देखरेखसुद्धा करावी लागते, कीटकनाशकं वगैरे सगळी फवारणी यांच्यावरती केली जात असते. कोणत्याही प्रकारची झाडे लावायची म्हटली तर त्यांना मेहनत ही घ्यावीच लागते. आणि ही जी झाडं तुम्ही एवढी मोठी झालेली पाहताय यांना माझ्या सासऱ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आता ते सध्या आजारी आहेत, हॉस्पिटलमध्ये आहेत. त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला लास्ट टाईम बनवून पाठवलेला आहे, तोही पहा. तर त्यांनी ह्या झाडांसाठी खूप मेहनत घेतलेली आहे म्हणून ही झाडं आज इथपर्यंत आणि इतकी मोठी झालेली आहेत. त्याचबरोबर कीटकनाशकांची फवारणी, लांबून पाणी आणून या झाडांना घालणं, ही सगळी कामं ते करत असतात. त्याचबरोबर पेरूचं झाड पाहू शकता, अशीच 3 ते 4 पेरूची झाडं देखील आहेत. आणि गेल्या वर्षी या पेरूच्या झाडांना छोटी छोटी पेरूसुद्धा लागली होती. गोड आहेत, गावठी पेरू आहे आणि खूप मस्त असा पेरू आहे. आणि Samruddhi ची मस्ती पण तुम्ही बघू शकताय. आणि
या झाडाला
हा साबण आहे
पण झाड लाव ना, पण झाड लाव.
आणि हा अकिशाचं झाड आहे आणि अकिशाचं झाड तोडलेलं आहे थोडासा. जी आमची गाय आहे, त्या गाईच्या खाण्यासाठी अकिशाचं जे पाला आहे तो तोडला गेलेला आहे. ही बघा आताच तोड झालेली आहे.
कच्च्या पाण्याचे लिंबू.
सो मित्रांनो, मला कॉमेंट करून सांगा की तुम्हाला माझ्या शेतामध्ये आणखी कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील शेतावरचे. सो सध्या आता आमच्या भाताची भरणी वगैरे झालेली आहे. तर आता सध्या शेतामध्ये सध्या आम्ही भाजीचं कुठलं पीक घेतलेलं नाही आहे. यंदाचाच वर्ष आहे की यावर्षी आम्ही भाजीचं कोणतंही पीक घेतलेलं नाही आहे. एक वेगळी धावपळ आहे घरामध्ये, त्यासाठी पुढच्या वर्षी आम्ही बरेचशी फळभाज्या आणि पालेभाज्यांचं पीक घेणार आहोत. सो जेव्हा आम्ही घेऊ तेव्हा तुम्हाला मी प्रत्येक तेव्हा आम्ही तुम्हाला प्रत्येक एका शेताचा डिटेल व्हिडिओ बनवून देणार आहे आणि तो तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
मम्मा, मम्मी, हे काय आहे? हे काय आहे?
तुम्हाला माझे व्हिडिओज तुम्हाला पाहायला कसे वाटतात ते मला तुम्ही कॉमेंट करून सांगत जा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. आरोग्य सेविकेच्या कामाची, माझ्या पर्सनल कामाची मी बरीचशी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. लास्ट आत्ताच काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ शेअर केलेली आहे, तीसुद्धा पाहायला विसरू नका. आणि ही आहे Samruddhi, जी मला शेतातून जी काही अशी रानावनातली जी रानटी फळं आहेत ती मला आणून देते आणि अशी दाखवते, तुम्ही बघू शकताय. तर हे कसलं आहे मला विचारावं लागेल.
रानटी आहे मम्मी, रानटी आहे.
तर हे एक विषारी असं फळ आहे, म्हणजे याला चीक असतं. ए, हे कुठलं फळ आहे?
जफल.
जाफाळी. विषारी आहे ना जाफाळी? आणि अच्छा, तर हे जे फळ आहे हे आहे जाफाळीचं फळ आणि हे क्वाईट विषारी असतं, हे तसं विषारी असतं. आणि तर हे जाफाळीचं फळ आहे आणि हे जाफाळीचं फळ खाल्ल्याने उलट्या होतात. शेंगदाण्यासारखा याचा टेस्ट आहे. उलट्या आणि पोटामध्ये अनेक असे त्रास होऊ शकतात. सो हा फळ आहे विषारी, मी सांगेन. आणि आत्ता ह्या जाफाळीच्या झाडाची जी पानं आहेत ती थंडीमध्ये खडलेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय नवीन पालवी फुटत आहे आणि जी जुनी आहेत ती खडत चाललेली आहेत. आणि हे जे झाड आहे ना, याचा आम्ही लहानपणी एक मस्त असा उपयोग करायचो, तो मी तुम्हाला दाखवते. मस्त असा एक उपयोग करायचो, तो मी तुम्हाला आत्ता दाखवते.
या जाफाळीच्या पानांमध्ये भरपूर असं पाण्याचं प्रमाण असतं, साबणासारखा चीक असतो. याचा जो पुढचा भाग आहे हा जर तोडला आणि थोडीशी साल खाली घेतली की मग एक साबणाचा जो पदार्थ इथे तयार होतो तो त्याला फूक मारली ना की भरपूर असे फुगे तयार होत असतात. आणि जेव्हा आपण जत्रेमध्ये जातो तेव्हा जत्रेतसुद्धा आपल्याला अशी खेळणी दिसतात की जी साबणाने तयार केलेली असतात आणि फूक मारल्यावर भरपूर असे साबणाचे फुगे तयार होतात अगदी तसंच. आणि मी इथे जेव्हा शेतावर येते तेव्हा माझी मुलगी मला हे करायला सांगतेच सांगते की मम्मी मला ह्याचे फुगे बनवून दाखव म्हणून. आणि आता शेतामध्ये तुम्ही बघू शकताय माझे मिस्टर हे आंब्यांच्या झाडांना आळी बनवतायत, तुम्ही बघू शकताय.
आणि ही करायला लावलेली आंब्याच्या झाडाला अळी तुम्ही बघू शकताय. पाणी रोखण्यासाठी आणि पाणी झाडामध्ये झिरपण्यासाठी जो आम्ही कलम लावलेला आहे त्या कलमाला, आणि कलम वाढवायचं झाला तर ह्याला रोज आम्ही विहिरीतून पाणी 2 ते 3 बादल्या पाणी आणून इथे टाकाव्या लागतात. सो तुम्हाला मी दाखवली होती. तर इथून विहीर आमची बरीचशी लांबीवर आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि सूर्य डुबत चाललेला आहे. So yes.
तर सगळ्याच झाडांना आम्ही अळी अशी तयार करून घेतलेली आहे. आजूबाजूने दगडांचं देखील बांध केलेला आहे आणि तुम्ही बघताय हे आजूबाजूला त्यांच्या राखाडीसुद्धा आम्ही टाकलेली आहे. राखाडी कशासाठी, जर ज्या मुंग्या आहेत किंवा इतर जी कीटकं आहेत ती राखाडी टाकल्यानंतर जास्त येत नाही, त्याच्यामुळे झाडाची राखण होते आणि झाडे पाने ही वाचली जातात. आणि इकडच्या शेतामध्ये तुम्ही बघू शकताय, लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलं होतं की आमच्या शेतामध्ये मी वाल टाकलेले आहेत, वालांची लागवड केलेली आहे आणि आता त्यांना मस्त अशी फुलं देखील आलेली आहेत. थोड्याच दिवसांनी या फुलांची शेंगसुद्धा तयार होणार आहेत आणि त्याचाही एक मस्त व्हिडिओ मी तुम्हाला बनवून टाकणार आहे. सो त्यासाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझे सगळेच व्हिडिओ आणि हा व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला कसा वाटला ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि येस, माझे व्हिडिओ पाहून एन्जॉय करत राहा. माझे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की कॉमेंट करून सांगा. तर चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा. बाय.